मित्रांनो, बिग बॉस मराठीचं हे पाचवं पर्व सध्या चांगलंच गाजतंय. या पाचव्या पर्वाचा टी आर पी सुद्धा अगदी हाय आहे आणि बरेचसे रेकॉर्ड या पाचव्या पर्वाने मोडलेले आहेत. आता या संदर्भातच भाष्य करत असताना कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी अमोल परचुरे यांच्या कॅचअप या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी बिग बॉस संदर्भातील बरेचसे मोठे खुलासे केले. जसं की मी काल एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की केदार शिंदे यांना असं वाटतं की मागचे चारही जे सीझन आहेत ते फक्त लोकांनी बघितले, परंतु हा सीझन आहे तो अक्षरशः गाजतोय. याच्यावरती विविध प्रकारच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या असतील आणि पाहिल्या असतील. यानंतर महेश मांजरेकर आणि रितेश भाऊ यांची तुलनासुद्धा करताना ते दिसत होते की महेश मांजरेकर हे सुनील गावस्कर यांच्या खेळासारखे आहेत, परंतु रितेश देशमुख हे सचिन तेंडुलकर यांच्यासारखा खेळ दाखवतात, तर अशी तुलना त्यांनी केली. यानंतर अमोल परचुरे यांनी केदार शिंदे यांना प्रश्न केला की काय वाटतं तुम्हाला या सीझनमधील टॉप फाय कंटेस्टंट कोण असतील? तर याच्यावरती थोडंसं मिश्किलपणे केदार शिंदे सांगताना दिसत होते की बिग बॉसच्या घरामध्ये सध्या दहा कंटेस्टंट आहेत, ते सगळेजण गेम जिंकण्याच्या किंवा ट्रॉफी जिंकण्याच्या ईर्ष्येनेच खेळत आहेत. आता कोण टॉप फायमध्ये जाईल हे सध्या तरी भाष्य करणं चुकीचं आहे. यानंतर अमोल यांनी केदार शिंदे यांना प्रश्न केला की मग सूरज जाऊ शकतो का टॉप फाईव्हमध्ये? यावरती केदार शिंदे यांचं असं उत्तर होतं की ज्या पद्धतीने सध्या सोशल मीडियावर, इंटरनेटवर जो काही सूरजला सपोर्ट मिळतोय, तर मला असं वाटतं की नक्कीच तो टॉप फाईव्हमध्ये असेल. आता ट्रॉफी जिंकेल की नाही हे मला माहिती नाही, परंतु तो टॉप फाईव्हमध्ये असेल. बघा, केदार शिंदे यांनी स्पष्ट सांगितले की सुरज चव्हाण हा नक्कीच टॉप फाईव्हमध्ये असेल, परंतु ट्रॉफी जिंकतो की नाही हे माहिती नाही. काय वाटतं तुम्हाला? केदार शिंदे यांनी स्पष्ट केले की सूरज हा नक्कीच पुढेपर्यंत जाईल. तुम्हाला वाटतं की सूरज हा ट्रॉफी जिंकेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला, हे जे काही टॉप टेन सदस्य आहेत यापैकी कुठल्या सदस्याने ट्रॉफी जिंकावी, सूरजने की आणखी दुसऱ्या कुठल्या कंटेस्टंटने, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.